आज ईश्वरपूर शहरामध्ये भाजपसह मित्रपक्षांची प्रचार रॅली सुरू झालेली आहे आणि संभाव्य जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे ते विश्वनाथ डांगे बाबा आपल्यासोबत आहेत. बापू, नेमका तिढा सुटला का आणि प्रचाराची आज शुभारंभ रॅली चालू करताय, काय रिस्पॉन्स मिळतोय?
आमचा तिढा आमचा कुठला नव्हताच, फक्त 2-3 पक्ष असल्यामुळे थोडं पुढं मागं व्हायचं होतं. ते सगळा विषय आमचा संपलेला आहे. सगळ्या जागेवर आमचे तडजोड झालेली आहे आणि प्रतिसाद अतिशय चांगला आहे. गेली 15 दिवस मी फिरतोय गावात सगळीकडं. आज प्रत्यक्ष रॅलीनं सुरुवात केलेली आहे आणि उद्या पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीत रॅलीद्वारे आम्ही पंचायत समितीपासून सुरुवात करून अर्ज भरायला उद्या सकाळी 11 वाजता जाणार आहे.
बापू, आज आपण आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून उतरलाय, काय आव्हान असणार आहे आणि आपली नेमकी काय रणनीती असणार आहे? येणाऱ्या ईश्वरपूर शहर आपण कसं बघताय?
हे ईश्वरपूर शहर पुढील 5 वर्षात येथील नागरिकांना अभिमान वाटेल की मी ईश्वरपूरचा रहिवासी आहे. अशा पद्धतीने या गावाचा जे मागं जे 30 वर्षात काय जे विकास खुंटला होता त्या सगळ्या आपण ह्या 5 वर्षात आपण जो सगळा बॅकलॉग भरून काढू आणि एक चांगलं शहर, मग बारामती म्हणतात तसं तसं आपल्या या शहराला सुद्धा आपण तसं त्यांच्याशी तुलना नाही, पण उद्या माणसं पूर्ण ईश्वरपूर शहर याची चर्चा जास्त करतील असं आपण त्यासाठी मग ज्या काय पायाभूत सुविधा आहेत, ज्या काही नागरिक समस्या आहेत त्या सगळ्यांच्या आपण इथं आपलं महाराष्ट्रात पण शासन आहे, देशात पण राष्ट्रीय स्तरावर पण आपलं सरकार आहे, त्यामुळे त्या माध्यमातून आपण हे सगळ्या योजना पूर्ण करू शकू असं मला विश्वास आहे.
नेमके आपले आता जे नगरसेवकांचे जे तिढे होते वेगवेगळ्या पक्षांचे ते सुटलेत का आणि सगळे आता नाव फायनल झालेत का?
हो, सगळे सुटलेले आहेत आणि हो, सगळे नाव फायनल झालेले आहेत. उद्या पालकमंत्री पत्रकार परिषद घेतल्यानंतर आमचा अर्ज भरल्यानंतर ते नावं तुम्हाला थोड्या वेळात कळतील.